Palghar जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील कळमदेवी परिसरातील रायपूर येथील एका शेतकऱ्याचा रविवारी 28 सप्टेंबर रोजी पुराच्या पाण्यात पडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. मिळालेल्या माहितीनुसार रायपूर येथील रहिवासी सदानंद बुरबुरा, वय 55 वर्ष, हे रविवारी 28 सप्टेंबर रोजी सकाळी शेतीची पाहणी करून घरी परतत होते. त्यावेळी मुसळधार पावसामुळे नदीला प्रचंड पूर आला. नदी ओलांडण्याच्या प्रयत्नात त्यांचा पाय घसरला आणि ते पाण्याच्या प्रवाहात वाहून गेले. सकाळपासून ते घरी परतले नसल्यामुळे कुटुंबियांनी त्यांचा शोध घेतला असता दुसऱ्या दिवशी सोमवारी 29 सप्टेंबर रोजी सकाळी कळमदेवी येथील शिलोंडा ग्रामपंचायत हद्दीत नदीकाठी त्यांचा मृतदेह आढळून आला. मृतदेह तातडीने कासा उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी हलवण्यात आला. या घटनेचा पंचनामा करण्यात आला असून शासनाच्या नियमानुसार संबंधित कुटुंबाला नुकसान भरपाई मिळावी यासाठी प्रक्रिया सुरू करण्यात येत असल्याची माहिती स्थानिक प्रशासनाकडून देण्यात आली. या प्रकरणी कासा पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. THE POLICE NEWS BUREAU, Palghar.